छगनरावजी भुजबळ साहेब यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यावर समता परिषदेच्या वतीने जालना येथील गांधी चमन येथे पेढे वाटप करून फटाके फोडून जल्लोष साजरा. महाराष्ट्राचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर समता परिषदच्या कार्यकर्त्यांमार्फत जालना येथील गांधी चमन येथे पेढे वाटप करून व फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी समता परिषदेचे जिल्हा युवक अध्यक्ष डॉक्टर विशाल धानोरे, नितीन इंगळे, जाफर मिर्झा आदी कार्यकर्ते यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी का नेता कैसा हो? भुजबळ साहब जैसा हो. ओबीसी का नेता कैसा हो? भुजबळ साहब जैसा हो.